रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथील आज हळदीचे बाजारभाव पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, जानेवारीच्या सुरुवातीपासून जर बघितलं तर आपण हळदीच्या बाजारभावामध्ये सुधारणा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर ज्या शेतकरी बांधवांची अद्यापही हळद विकायची राहिली असेल त्या शेतकरी बांधवांनी हळद विकण्यास सुरुवात करावी, कारण की हळद बाजारभाव चांगल्या प्रकारची सुधारणा होत आहे. हळद सरासरी हळद तेरा हजार रुपयापासून वरीतवरी सोळा हजार रुपयापर्यंत वसमत मार्केटमध्ये हळद विकत आहे. तर शेतकरी बांधवांनी बाहेर जिल्ह्यातील, बाहेर तालुक्यातील, बाहेर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांताळी कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधूनच बिटाची व पैशाची चौकशी करूनच वसमत मार्केटमध्ये हळद विक्री आणावी ही नम्रतेची विनंती. तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक आज दिनांक तेरा जानेवारी दोन हजार चो पंचवीस रोजी वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकली तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करावा शेतकरी बांधवांनी आणि जास्तीत जास्त महाराष्ट्र राज्यातील किंवा बाहेर राज्यातील हळद उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत आमचा व्हिडिओ पाठवण्याचा सुद्धा प्रयत्न नक्की करावा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया की आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळद काय भाव विकलेली आहे. जास्तीत जास्त शेतकरी बांधवांवर व्हिडिओ पाठवा व चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया की आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळद काय भाव विकत आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वसमत मार्केट येथे हळदीचं बोलीपतचं बीट चालू आहे. तर आजच्या बीटामध्ये मोठ्या प्रमाणात हळदीची आवक आली आहे. तर आज वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहे तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. थोडंसं हळद बाजारभाव थोडंफार प्रमाणामध्ये कमी झालेले आहेत. तर बघ बघूया की आज वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहेत. हा बंडा पाहू शकता, तेरा हजार पाचशे रुपये विकलेला आहे. संपल नाहीत म्हणलं.
अहो हळदी लई माल आहे स्टॉक. आपल्या दुकानाला किती आहे?
चौदा हजार तीनशे रुपये काडी.
या बाजूची पाचशे नाहीच आहे.
तेरा हजार सातशे रुपये. पंधरा हजार रुपये गेलेली हळद पाहू शकता आपण. निवडलेला माल आहे. आजच्या बीटामध्ये सर्वात जास्त विकलेला लॉट बारा हजार पाचशे.
चौदा हजार सत्तर एक लागे. असा असेल बंडा तुमचा.
ठोकर येते असं येते मग ठोकर आहे. मी लय प्युअर पण आहे मग काय बरं थांबा काय पंधरा शनिवार
हम्म
पुन्हा दिवशी.
बारा हजार सातशे रुपये. सुरी पाहू शकता अकरा हजार नऊशे पाच रुपये. आज थोडेफार बाजारभाव कमी झाले आहेत. ही काडी पाहू शकता तेरा हजार सहाशे रुपये. चौदा हजार एकशे पंधरा रुपये बंडा. ही काडी पाहू शकता चौदा हजार सहाशे रुपये. ही काडी पाहू शकता चौदा हजार सहाशे रुपये. चौदा हजार चारशे रुपये काडी विकलेली पाहू शकता. ही तेरा हजार पाचशे रुपये काडी पाहू शकता आपण. ही तेरा हजार नऊशे पाच रुपये बंडा. तेरा हजार आठशे रुपये बंडा पाहू शकता. हा बंडा पाहू शकता चौदा हजार रुपये विकलेला आहे. चौदा हजार चारशे विकलेला लॉट पाहू शकता आपण. दोनशे बावीस कट्ट्याचा लॉट आहे. चौदा हजार पाचशे पंचावन्न रुपये काडी. तर शेतकरी बांधवांनो, हा पाहू शकता पोटबंडा चौदा हजार दोनशे नव्वद रुपये विकलेला आहे. नव्याण्णव कट्ट्याचा लॉट आहे. तर शेतकरी स्वतः आपल्या सोबत आहेत, तर त्यांची प्रतिक्रिया काय, त्यांचं म्हणणं काय, बंड्याला चौदा हजार दोनशे नव्वद रुपये पोटबंड्याला भाव लागलाय. तर दादा, काय नाव आपलं, कुठून आलेलं आहेत वसमत मार्केटमध्ये?
मोहन पंढरकर, सावंगी खुर्द, तालुका जिल्हा परभणीवरून आहे.
हम्म हम्म
आज थोडे भावामध्ये घसरण झालेली आहे.
हम्म हम्म
अं, सहा सातशे रुपयांनी भाव अ, गेल्या गुरुवारच्या बिटापेक्षा आज माल कमी चालू आहे.
हम्म, हम्म. आपला हा नव्या नव्याण्णव कट्ट्या बंड्याचा लॉट आहे. तर अ, अद्याप आपल्याकडे हळद विकायची किती राहिलेली आहे? म्हणजे यावेळेस अ, हळदीमध्ये घट अ, शेता आपल्या शेतातील मालामध्ये घट दिसून येत आहे का?
घट आहे तसं पंचवीस टक्के श- घट होईल आणि एकरेज वाढलेला आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अं, काय आता आम आमच्या एरियामध्ये ते एकरेज वाढले, दुसरीकडचं काय माहीत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. आप
अं, भाव अ, बरे आहेत, दोन वर्ष झालं चांगले भाव भेटत आहेत शेतकऱ्याला.
हम्म, हम्म.
अं, अं, त्यामुळे शे हळदीकडे शेतकरी वळत आहेत.
हम्म, हम्म. आता किती हळद विकायची राहिली असेल आपली?
आमची हळद अ, राहिली आणखीन दोनशे क्विंटल राहिली विकायची.
बरं. आज जो चौदा हजार दोनशे नव्वद रुपये आपल्या पोटबंड्याला भाव जो लागलेला आहे, तर या भावामध्ये आपण समाधान आहेत का?
हो. हा, समाधानी आहेत, कारण की लॉकडाऊन जेव्हा उठले होते तेव्हा अ, साडेपाच हजारानं आम्ही हळद विकलेली आहे त्यावेळेस.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे शेतकरी हळदीमध्ये समाधानी आहेतच, पण अ, ह्या अ, गेल्या बिटापेक्षा आहे सातशे रुपयांनी भाव घसरण आहे.
हम्म, हम्म. हम्म.
घसरण आहे थोडी. डब्बा कमी झाला एन सी डी एक्सचा.
हम्म. हो ना.
हम्म.
हम्म. तर शेतकरी बांधवांनो, आपल्यासोबत अ, एक शेतकरी होते, त्यांचा हा पोटबंडा आहे, पाहू शकता चौदा हजार दोनशे नव्वद रुपये विकलेला आहे. नव्याण्णव कट्ट्याचा लॉट आहे. बारा हजार सातशे रुपये बंडा विकलेला आहे, पाहू शकता आपण. हा बंडा पाहू शकता तेरा हजार नऊशे रुपये विकलेला आहे. काळी पाहू शकता चौदा हजार आठशे पाच रुपये विकलेली आहे. तेरा हजार शंभर रुपये बंडा विकलेला आहे, पाहू शकता. ही काळी पाहू शकता आठ हजार सहाशे रुपये. हा बंडा पाहू शकता बारा हजार सातशे रुपये. सॉरी, हा चुरी पाहू शकता बारा हजार सातशे रुपये विकलेली. तर शेतकरी बांधवांनो पाहू शकता आज लिलाव कक्ष क्रमांक एक मध्ये हळदीच्या बोलीपरच्या बिटा चालू आहे. तर आजच्या बोलीपरच्या बिटामध्ये वसमत मार्केट येथे हळद बारा हजार पाचशे रुपयापासून वरीत वरी पंधरा हजार रुपयापर्यंत वसमत मार्केटमध्ये हळद विक्रीली आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथील आजच्या हळदीच्या बाजारभावाचं अपडेट. ते अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांपुरता इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.